मंडळी, आज मी बनाई राहिनो मुच्छकडा मच्छी. तर पाव किलो मुच्छकडा हाई मच्छी लेल शे. इन पोट कापीसन मी असं सगळी घाण काढी लिधी आणि स्वच्छ धुई लेवानी चांगली. बाजरीनं पीठ किंवा दादरनं पीठ लाईसन चोळी चाळी मस्त हाई स्वच्छ कर लेवानी. यानावर आता चवपुरतं मीठ टाकानं, हळद, तिखट, धना पावडर, आलं लसूणनी पेस्ट टाकानी एक हात चमचा आणि कोकम आगळ नाही तर मग लिंबूना रस पिई लेवानं. भट्ट सगळं लाई लेवानं मच्छीले आणि पंधरा वीस मिनटं मॅरिनेट कर लेवानं. तेल चांगलं ताप शे मी यांना माते एक एक मच्छी आपण सोडी देवानी आणि मस्त तळी लेवानी काढानी आणि डबल तळानी शे आपली म्हणजे ती कुरकुरीत व्हस. पहिले सगळी मच्छी तळी लेवानी काढानी आणि परत डबल फुल फ्लेमवर तळानी म्हणजे कुरकुरीत व्हस. तर अशी भट्टी मी मच्छी हाय तळी लेस. तुम्ही तवावर पण फ्राय करू शकता, साधी शॅलो फ्राय. तर मग अशी आपली मच्छी तयार शे. यानावर आता आपण थोडासा चाट मसाला, लाल तिखट असं भुरभुरानं आणि कोथिंबीर टाकानी. पुदिनाना चटणीसोबत गैरी भारी लागस हाई मच्छी. करी देखा, खाई देखा. चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. मग धन्यवाद, भेटूत नंतर.